आमदार राम सातपुते यांनी आगामी विधानसभा निवडणूक ही शहर मध्य या मतदारसंघातून लढवावी अशी एकमुखी मागणी भाजप कार्यकर्त्यांमधून पुढे आली. देवेंद्र कोठे यांच्याही तोंडून राम सातपुते हे शहर मध्यमध्ये आले तर मी शेजारच्या मतदारसंघातून लढवेन असे सांगत न कळत ते शहर उत्तरमधून इच्छुक असल्याचे समोर आले आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर आमदार राम सातपुते यांनी शहर मध्य या मतदारसंघात असलेल्या सात रस्ता भागात ऋणानुबंध संवाद मेळावा घेतला. या मेळाव्यात देवेंद्र कोठे, सुधीर भैरवाडे, शिवसेनेचे गुंड, माजी नगरसेवक राजकुमार हंचाटे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी बोलताना सातपुते यांनी पुढील निवडणूक ही शहर मध्यमधून लढावी. लोकसभा निवडणुकीत मध्यमध्ये मिळालेली मते निर्णायक आहेत. आम्हाला हिंदुत्ववादी आमदार हवाय, त्यासाठी तुम्हीच शहरात हवे अशी मागणी करण्यात आली आहे. देवेंद्र कोठे यांनी आपल्या भाषणात देवेंद्र फडणवीस यांच्यावर प्रचंड विश्वास असल्याचे सांगताना त्यांनी माझे पालकत्व स्वीकारले आहे. मी शहर मध्यमध्ये काम केले, आता करीत आहे. लोक मला विचारतात, तुम्ही मध्यमध्ये इच्छुक आहेत का? पण फडणवीस हे सांगतील त्या ठिकाणी मी लढायला तयार आहे. उद्या फडणवीस यांनी राम सातपुते यांना शहर मध्यमधून उमेदवारी दिली तर मी शेजारच्या मतदारसंघातून निवडणूक लढवेन. एकूणच कोठे यांच्या भाषणातून ते विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असल्याचे स्पष्ट झाले आहे. शहर मध्य त्यांची पहिली पसंती असली तरी पक्षाने सांगितले तर आपण शेजारच्या उत्तरमधूनही मतदारसंघातून लढण्याची तयारी त्यांची दिसत आहे.